नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालयाच्या OPD रुग्णांना जी औषध उपचार केला गेला त्यामध्ये बोगस गोळ्या, हो बोगस गोळ्या सप्लाय झाल्याचं आणि रुग्णांना त्याचं वाटप झाल्याचं धक्कादायक चित्र समोर आलंय. अन्न आणि औषध प्रशासनाने तब्बल वर्षभरापूर्वी काही अजिथ्रोमायसिन नावाच्या कंटेंट असलेल्या गोळ्याचे नमुने तपासणीसाठी घेतले होते आणि त्याचा अहवाल हा तब्बल वर्षभरानंतर जेव्हा अन्न आणि औषध प्रशासनाच्या हाती आला तेव्हा अनेक धक्कादायक खुलासे हे येऊ लागलेले आहेत. अंबाजोगाईच्या SRT रुग्णालयामध्ये तब्बल 23 ते 25 लाख रुपयांच्या गोळ्या या बोगस होत्या, फ्रॉड होत्या. म्हणजे या गोळ्यांमध्ये जे कंटेंट हवे होते, ज्यामुळं रुग्णांचा आजार बरा व्हायला मदत झाली असती, ते कंटेंट यामध्ये नव्हतेच. त्यामध्ये होते टॅल्कम पावडर, त्यामध्ये होती प्रोटीन पावडर व इतर काही घटक की ज्याचा दुष्परिणाम हा थेट रुग्णाच्या किंवा सर्वसामान्य माणसाच्या शरीरावर होऊ शकतो. आणि ही घटना किंवा ही धक्कादायक बाब उघडकीस आल्यानंतर राज्यातील भंडारा असेल, नाशिक असेल, गोंदिया असेल, ठाणे असेल किंवा मुंबईच्या काही शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये देखील असाच प्रकार झाल्याचं समोर येऊ लागलंय. म्हणजे लक्षात घ्या की राज्य महायुतीचा असो किंवा महाविकास आघाडीचा असो, हे जे मंत्री झालेले किंवा आमदार झालेले लोक असतात ना, हे एवढे निगरगट्ट असतात आणि त्यातले त्यात तानाजी सावंत किंवा हसन मुश्रीफ यांच्यासारखा जर का मंत्री असेल तर हे लोक किती खालच्या पातळीला जाऊन भ्रष्टाचार करू शकतात याचं जिवंत उदाहरण या बोगसगिरीवरून आता लक्षात येऊ लागले. प्रत्येक जिल्ह्याला साधारणपणे वर्षभरातून एक किंवा दोन वेळा जी जिल्हा नियोजन मंडळाची बैठक होते त्यामधून त्या त्या जिल्ह्यातील वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयाला औषध खरेदीसाठी म्हणून किमान 5 कोटी रुपये, जास्तीत जास्त 10 कोटी रुपयापर्यंत निधी हा आरक्षित केला जातो किंवा दिला जातो. आता एखाद्या रुग्णालयाला जर का DPDC मधून निधी जर का वर्ग केला तर त्याच्यातून खरेदीच व्हावी, औषधांची खरेदी व्हावी, क्वालिटीची औषधं घेतली जावी हे अपेक्षित असतं. पण त्या त्या जिल्ह्याचे जे कोणी पालकमंत्री आहेत, त्यांचे जे काही बगलबच्चे आहेत, त्यांचे जे कोणी 1-2 करणारे कार्यकर्ते आहेत, हे त्या मेडिकल कॉलेजच्या डीनपासून ते शिपायापर्यंत, स्टोअर किपरपर्यंत सगळ्याला मॅनेज करतात. पालकमंत्र्यांना देखील त्यामध्ये त्यांचा त्यांचा हिस्सा दिला जातो. ते ज्या खात्याचं काम आहे त्या आरोग्यमंत्री किंवा वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांपर्यंत देखील तो वाटा पोहोचला जातो.
आणि बोगसगिरी बिनधास्तपणे केली जाते. याला मेलेल्या मड्याच्या टाळूवरचं लोणी खाणं एवढाच एक शब्द आहे आणि हा शब्द वापरला तरी सुद्धा ना मंत्र्यांना फरक पडणार आहे, ना त्यांच्या यंत्रणेला फरक पडणार आहे, ना सेक्रेटरीला फरक पडणार आहे, ना डेप्युटी डायरेक्टरला फरक पडणार आहे, ना त्या डीनला फरक पडणार आहे किंवा त्या त्या जिल्हा रुग्णालयांच्या शल्यचिकित्सकांना फरक पडणार. ही सगळी यंत्रणा भ्रष्टाचाराने सडलेली आहे आणि त्याच्यामुळं लोक मेले तर मरू द्यात, आमचे खिसे भरले जात आहेत ना, मग आम्ही कशाचीही तमा बाळगणार नाही, आम्ही कशाचीही लाज बाळगणार नाही. अशाच पद्धतीने महाराष्ट्रात दुर्दैवानं सगळा कारभार सुरू आहे. अत्यंत स्वच्छ प्रतिमेचे म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी 14 ते 19च्या दरम्यान राज्यकारभार चालवला किंवा केल्याचा दावा केला जातो. पण आता त्यांच्याकडून ते पुन्हा तब्बल 5 वर्षाच्या गॅपनंतर मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले. त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की ज्या लोकांच्या जीवन मरणाशी संलग्न असलेल्या ज्या गोष्टी आहेत, जे कार्यालय आहेत ना, तिथं तरी अशा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करा, अशा मंत्र्यांना डच्चू द्या, हकालपट्टी करा, किकआउट करा. म्हणजे एका जिल्ह्याला जर का 5 ते 10 कोटी रुपयांची वर्षभरात मेडिकल कॉलेजला किंवा वैद्यकीय रुग्णालयाला जर का खरेदी होत असेल तर महाराष्ट्रात 25 ते 26 मेडिकल कॉलेज आहेत जुने नवे मिळून. या ठिकाणच्या खरेदीचा आकडा हा 250 ते 300 कोटी रुपयांच्या घरात जातो आणि यातील 10% हिशोबाने जरी म्हणलं तरी 30-40 कोटी रुपये मंत्र्याच्या खिशात जातात, त्या त्या डीनच्या खिशात 2-5%, तिथल्या यंत्रणेसाठी 2-5%, म्हणजे 20 ते 30% जर का वाटप या सगळ्या खरेदीच्या प्रोसेसमध्ये होत असेल तर मग कुठली ओरिजिनल कंपनी ही MRP नुसार ही औषध पुरवठा करणार आहे? आणि ज्या काही कंपन्या खाजगी रुग्णालयांमधून औषध पुरवठा करतात किंवा खाजगी डॉक्टर जे काही प्रिस्क्रिप्शन लिहून देतात त्या कंपन्या कधीच सरकारी सप्लायच्या चेनमध्ये नसतात, हे देखील एक लक्षात घेतलं पाहिजे, कारण त्यांना परवडूच शकत नाही. 30-40% जर का वाटप करण्याची वेळ या कंपन्यांवर येणार असेल तर कुठलीच कंपनी, ओरिजिनल कंपनी ही या स्पर्धेमध्ये टिकू शकणार नाही. आणि त्याच्यामुळंच आता अंबाजोगाई असेल, ठाणे असेल, भिवंडी असेल, या ठिकाणी जे काही औषध खरेदीतील घोटाळे, भ्रष्टाचार समोर येतोय ना, त्यामध्ये एक कॉमन फॅक्टर दिसून येतोय की या सगळ्या कंपन्या या गुजरात, मध्य प्रदेश, हरियाणा, हिमाचल प्रदेश किंवा महाराष्ट्रातील मुंबई, उल्हासनगर, भिवंडी या ठिकाणी असल्याचं दिसून येते.
म्हणजे धक्कादायक बाब ही अशी आहे की सर्दी पडस्यावर किंवा घसादुखीवर उपयोगी पडणारी जी ॲजिथ्रोमायसिन नावाची गोळी आहे, ती गोळी ज्या ठिकाणाहून सप्लाय केली गेली ते ठिकाण आहे भिवंडी, ठाणे. इथल्या सप्लायरनी ती कोल्हापूरच्या ठोक विक्रेत्याकडून घेतली. कोल्हापूरच्या ठोक विक्रेत्यांनी ती हिमाचलमधल्या एका एजन्सीकडून तयार करून घेतली आणि या सगळ्यांच्या नावावर ज्या ज्या कंपन्या रजिस्टर्ड आहेत त्या सगळ्या बोगस आहेत. मग आता एक गोष्ट सांगा की जर का हे सगळं 30-40% वाटप केल्यानंतर कोण अपेक्षा ठेवणार आहे की हे सगळं ओरिजिनल असेल आणि एकदम क्वालिटीचं साहित्य पुरवलं जाईल? हा सगळा एवढा आंधळा कारभार आहे ना, आणि हा गेल्या अनेक वर्षापासून बिनबोभाटपणे सुरू आहे. म्हणजे मंत्रिमंडळामध्ये कुठलंच खातं असं नाहीये की जे कमी दर्जाचं आहे. एखाद्याला जर का त्या अकबर आणि बिरबलाच्या गोष्टीप्रमाणे समुद्राच्या लाटा मोजण्याचं जरी खातं दिलं ना तरी तो त्यात पैसे काढेल. मंत्री फक्त हुशार असला पाहिजे किंवा त्याचा सेक्रेटरी हुशार असला पाहिजे. एवढी भ्रष्टाचारानं किडलेली आणि सडलेली यंत्रणा सध्या सर्वत्र दिसून येत आहे. पण झालंय काय, आमचं म्हणणंच एवढं आहे की काय तुम्हाला खायचंय, कुणाचं वाटोळं करायचंय, रस्त्यात खा, तलावात खा, विहिरीत खा, कशात खायचंय ते खा, पण निदान आरोग्याशी रिलेटेड असलेल्या गोष्टी तरी खाऊ नका. पण या लोकांनी ते क्षेत्र सुद्धा सोडलेलं नाही. म्हणजे ज्यांनी कोरोनामध्ये अक्षरशः त्या ज्या मृतदेह पॅक करण्यासाठीच्या बॅग असतात किंवा ज्या PPE kit असतात किंवा जे मास्क असतात त्याच्यामध्ये जर का भ्रष्टाचार केलाय कोट्यावधी अब्जावधी रुपयांचा, तर त्या सत्ताधारी आणि विरोधकांकडून दुसरी अपेक्षा केलीच जाऊ शकत नाही. म्हणजे भाबडे आहोत तुम्ही आम्ही सगळे की आपण ही अपेक्षा करतोय, पण ही मोडच समजून घेतली गेली पाहिजे की एक जिल्हा रुग्णालय असेल किंवा वैद्यकीय रुग्णालय असेल, या ठिकाणी साधारणपणे वर्षभरामध्ये 100 ते 150 कोटी रुपयांची खरेदी औषध आणि औषधेतर साहित्य, कार्यालयीन साहित्य, यंत्रसामुग्री यावर खर्च केला जातो. आणि त्या ठिकाणी जर का क्वालिटीचं सामान साहित्य जर का पुरवायचं असेल तर ही जी काही टक्केवारीची चेन आहे ना ती अगोदर बंद केली पाहिजे. DPDC मधून जर का पैसा द्यायचा आहे किंवा थेट राज्य सरकारच्या हेडमधून जर का पैसा द्यायचा आहे ना तर त्याला क्वालिटी चेक करणारी यंत्रणा ही असलीच पाहिजे. अन्न आणि औषध प्रशासन हे खातं असं झालेलं आहे किंवा त्या विभागामधील कार्यालयीन कर्मचाऱ्यांची अवस्था अशी झालेली आहे की तिथं त्यांना अधिकार तर आहे पण त्यांच्याकडे पुरेसा स्टाफ नाहीये आणि त्याच्यामुळं त्यांची प्रचंड अडचण आहे. मग अशा वेळी जर का इतर सगळेच साहित्य त्याची क्वालिटी जर का तपासून घेतली जात असेल तर निश्चितपणे माणसाच्या शरीराशी निगडीत असलेले जे काही आरोग्याशी निगडीत असलेले जे काही गोळ्या औषधं आहेत ना, त्याची क्वालिटी देखील चेक करून घेतली पाहिजे. केवळ कागदी प्रमाणपत्रावर जर का विश्वास ठेवून कंपन्यांना ऑर्डर दिल्या जात असेल ना, तर या कंपन्या, त्या कंपन्यांचे मालक, त्या कंपन्यांना ऑर्डर देणारे सेक्रेटरी, मंत्री हे सगळे भ्रष्ट आहेत. त्याच्यामुळं ते ओरिजिनल काही दाखवतील अशी अपेक्षाच करणं चूक आहे. भिवंडी असेल, ठाणे असेल, उल्हासनगर असेल किंवा उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, इंदोर, उत्तरांचल, उत्तराखंड, हिमाचल या भागामध्ये केवळ मॅन्युफॅक्चरिंग दाखवून अब्जावधी रुपयांची औषधं ही दर महिन्याला महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशातल्या वेगवेगळ्या हॉस्पिटलच्या माथी मारली जातात. काही औषधं तर कागदोपत्रीच खरेदी केल्याचं दाखवलं जातं आणि त्याच्यामुळंच हे सगळं नेक्सस जर का तोडायचं असेल तर नूतन मुख्यमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी या विषयात गांभीर्यानं लक्ष घालणं गरजेचं आहे. कारण आजही एवढ्या सगळ्या कठीण परिस्थितीत देखील माणसाचा डॉक्टरवर देवा एवढाच विश्वास आहे आणि त्या डॉक्टरच्या हाताखाली असलेली यंत्रणा ही जर का एवढी सडलेली आणि भ्रष्ट असेल तर त्या देवाला सुद्धा दोष द्यायला लोक मागे पुढे पाहणार नाहीत. आणि त्याच्यामुळंच ही भ्रष्ट यंत्रणा जर का कुठंतरी सुधारायची असेल तर निश्चितपणे क्वालिटी कंट्रोल करणारी यंत्रणा स्वतंत्रपणे उभा केली गेली पाहिजे. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी 2016ला सगळी खरेदी ही हाफकिन मार्फत केली जाईल असा एक GR काढला होता. हाफकिनकडं ती खरेदी तर दिली, पण हाफकिनकडे यंत्रणा नसल्यामुळं 2-2 वर्ष खरेदी रखडली. त्याच्यानंतर हाफकिनमधून आपल्याला फार काही आपल्या घशात घालता येणार नाही, आपल्या खिशात घालता येणार नाही, हे तानाजी सावंत यांच्यासारख्या मंत्र्याच्या लक्षात आलं किंवा त्यांच्या सेक्रेटरीनं, PS ते लक्षात आणून दिलं आणि त्याच्यामुळं त्यांनी खरेदी प्राधिकरण निर्माण केलं. या खरेदी प्राधिकरणाचे चेअरमन ते स्वतः असतात आणि त्याच्यामुळे या खरेदी प्राधिकरणाच्या माध्यमातून अब्जावधी रुपयांची बोगस खरेदी, कागदोपत्री खरेदी ही केली गेली आहे. याची देखील तपासणी करता आली तर फडणवीसांनी करावी. कारवाई करायची की नाही त्यांनी त्यांच्या हातात ठेवावं, पण ही जी आरोग्य विभागाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड आहे ना, ती मुळासकट उपटून काढावी, अन्यथा लोक मरत राहतील आणि गुत्तेदार, आमदार, मंत्री आणि अधिकारी हे गब्बर होत जातील. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.